बोर्डिंग प्रकरणामधील जमिनीचा व्यवहार रद्द झाल्यानंतर जैन समुदायाकडून जल्लोष करण्यात येतोय. पुण्यातील शिवाजीनगर भागामध्ये मॉडेल कॉलनीमध्ये जैन बोर्डिंगमध्ये जैन समुदायानं हा जल्लोष केला.
ज्या पद्धतीने अक्षय जैन यांनी सांगितलं, याच्यामध्ये अजून एक गोष्ट ॲड करण्यासारखी आहे, ती म्हणजे NDTVने सगळ्यात पहिल्यांदा मंदिर कसं गहाण ठेवलं याच्यावर आपण बोललो होतो आणि त्यानंतर या संपूर्ण याला एक वेगळं वळण मिळालं, कारण मंदिरच गहाण होतं. याच्यामधल्या मंदिरातल्या वस्तू हा धक्कादायक खुलासा होता. कर्नाटक पोलीस इथे चंद्रकांत पाटील या विद्यार्थ्याला घेण्यासाठी आले होते. ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी या संदर्भातला खुलासा केला आणि आपण पाहू शकतोय की आज शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन जे बोर्डिंग आहे त्याच्या संदर्भातला हा निकाल समोर आलेला आहे. कसं पाहताय निकालाकडे तुम्ही?
मी डॉक्टर कल्याण गंगवाल, 81 वर्ष झालं आहे आणि ज्या दिवशी मला हे समजलं की हे मंदिर आणि हे हॉस्टेल विकलं गेलं आहे, त्या दिवशी मी महावीरांच्या चरणी अभिषेक करताना सकाळी संकल्प घेतला की या मंदिराच्या विटेला जरी धक्का लागला तरी मी माझा आमरण उपोषण करेन आणि देहत्याग करेन. नाहीतरी मी जैन असल्यामुळे माझी भावना एकच आहे की संलेखनापूर्वक समाधी मरण करावं.
त्यासोबतच त्यांनी या लढ्याला साथ दिली. काय भावना आहेत तुमच्या?
आज आम्ही खूप जास्त खुश आहे, खूप जास्त खुश आहे, कारण आमचं मंदिर पण राहिलं आणि मुलांसाठीचं जे हॉस्टेल आहे ते पण राहिलं. आम्ही खूप जास्त खुश आहे.
निश्चितच तर ह्या महिलांच्या भावना आहेत. इथे जे काही जैन बांधव आहेत त्यांच्याशी आपण बोलतो आहोत. काय भावना आहे तुमची आज मंदिर आणि ह्या संपूर्ण जागेसंदर्भातला निकाल आले?
आपण स्वतः साक्षीदार, सगळी मीडिया साक्षीदार आहे. सगळ्यांनी खूप साथ दिली, त्याबद्दल सगळ्यांचं प्रथम आभार सगळ्यांचे. जैन धर्म अहिंसावादी आहे, शांततेपूर्व सगळ्या गोष्टी आम्हाला हँडल करायच्या होत्या. आमची जी टीम होती त्यांच्यावर खूप प्रेशर होता. अक्षय, आनंद, स्वप्नील, पांडेजी सगळ्यांवरती मॉरली खूप होतं. प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी, महावीर म्हणून माझा मित्र आहे, सगळ्यांनी वाटून घेतली. सगळ्यांनी, काही जणांना भयंकर प्रेशराईज करण्यात आलं होतं, हॅरेस करण्यात आलं होतं, तरी पण त्यांनी सगळ्यांनी संयमाने कुठलंही संतुलन न जाऊ देता या सगळ्यामध्ये सगळ्यांना मार्गाने शांतपणे हे सगळ्या गोष्टी जिंकलेल्या आहेत.
केले आणि त्याला म्हणजे संयमाने साजरा करतात याचं देखील एक उदाहरण म्हणावं लागेल. काय सांगाल की आत्ता हा सगळा काही जल्लोष आहे आणि हे सगळं आता म्हणजे एक प्रकारे डील रद्द झाले?
मी जास्त काही सांगणार नाही, पण माझे जे गुरुदेव आहेत त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या संयमाने मला खूप समाधान वाटतं की त्यांनी सांगितलं की सुभाष, अपने को ये कौन सी भी हालत में इसको लेने का है, बचाना है, तो मैं जो भी कहूँगा वो करने का. आणि गुरुदेवाने सांगितलं की अखंड भक्तामर स्तोत्र चालू करायचं आहे. मी बोर्डावर लिहून पण माझं कंटिन्यू अखंड भक्तामर स्तोत्र करून गुरुदेवांच्या आदेशाप्रमाणे मी काम करत गेलो आणि हे यश माझं एकट्याचं नसून गुरुदेवांचं आहे, सर्व समाजाचं आहे आणि मुळात म्हणजे ज्यांनी आम्हाला बोलवलं त्या हिराचंद शेठजीच्या प्रॉपर्टीने, ज्यांनी दान दिलं त्या प्रॉपर्टीनेच आम्हाला बोलवलं. भगवंतांच्या मार्फत महावीर भगवानांनी आम्हाला बोलवलं. त्यामुळे संपूर्ण भारतातला सर्व समाज एकत्र होऊन आणि अशाच गुण्यागोविंदाने कायम राहावं.
ही सगळ्या पद्धतीने लढा देऊन आता त्यांचा हा निकाल त्यांच्या पद्धतीने झाला आहे. त्यामुळे कुठेतरी आता या जैन बोर्डिंगमध्ये पुन्हा या विद्यार्थ्यांचा किलबिलाट पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.